बऱ्याच वेळेला घरामध्ये भाजीला नसलं तर काय करावं हा आपल्याला प्रश्न पडतो. तर आज आपण अशीच एक मस्त अशी चमचमीत, झणझणीत आणि झटपट होणारी शेवभाजी कशी करायची ते पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया, शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी झटपट होणारी शेवभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी कांदा घेतलेला आहे, मध्यम आकाराचे 2 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत मोठे मोठे, आणि ते आता आपण भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, साधारण चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे आणि त्या तेलात आपल्याला हा कांदा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. आपल्याला शेवभाजीसाठी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण कांदा भाजत आहोत आणि कांदा जो आहे तो आपल्याला छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपली शेवभाजीला रंग आहे ना तो खूप छान येतो आणि चवही छान लागते. तर इथे पाहू शकता कांदा आपला अशा पद्धतीने भाजला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना खिसलेलं खोबरं घालणार आहोत. तर मी इथं खोबरं खिसून घेतलेलं आहे, साधारण एक 3 ते 4 चमचे इतकं खोबरं जे आहे ते मी ह्याच्यात भाजून घेत आहे. आता इथे खिसलेलं आहे म्हणून मी कांद्यासोबत भाजतेय, ते लगेच भाजलं जाईल. पण जर तुम्ही चिरून घेतलात ना तर सेपरेट छान असं लालसर रंग येईपर्यंत खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं खोबरंसुद्धा छान असं भाजलेलं आहे, रंग बदललेला आहे खोबऱ्याचा. आता ह्यामध्ये आहेत ना आपण लसणाच्या पाकळ्या घालूयात. साधारण एक 10-12 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मी ह्याच्यामध्ये घालत आहे. आणि सोबतच आलं, तर आल्याचे असे तुकडे करून घेतलेले आहे, 1 इंच इतकं आलं जे आहे ते घेतलं होतं मी. आणि हे सुद्धा आपण ह्या कांदा आणि खोबऱ्यासोबत थोडंसं भाजून घेऊयात. आता इथे हे आपलं वाटण जे आहे ते पूर्णपणे भाजून झालेलं आहे. बघू शकता कांदा, खोबरं, लसूण वगैरे सगळं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता गॅस जो आहे तो बंद करूयात आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊयात आपण. आपण जे कांदा खोबरं भाजून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात, जास्त नाही घालायची, अगदी थोडीशी घालायची. आणि ह्याचं ना वाटण करून घेऊ, बारीक करून घेऊ. गरज पडली तर आपण ह्याच्यात पाणी घालून छान असं बारीक वाटण करून घेऊयात. तर वाटण जे आहे ते आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. ते इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साधारण 3 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. आता शेवभाजीला तेलाचं प्रमाण आहे ना ते थोडंसं जास्त असतं, त्यामुळे इथे मी थोडं जास्त तेल घेतलेलं आहे. आणि ह्यातच आता आपण बारीक करून घेतलेलं जे वाटण आहे ना ते ह्याच्यामध्ये घालूयात. आपल्याला हे वाटण जे आहे की नाही ते छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनटं परतल्यावरच इथं पाहू शकता आपल्या मसाल्यातून आहे ना तेल जे आहे ते सुटायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूयात. तर इथे मी हळद घालत आहे, त्यासोबतच मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुमच्याकडे जो कोणता साठवणुकीचा मसाला असेल तो वापरला तरीही चालेल. मिक्स करून घेऊयात. आणि मसाले घातल्यावर सुद्धा आपल्याला मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. आणि जे काही साहित्य इथे वापरलेलं आहे मी किंवा वापरणार आहे त्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर इथे आपले मसाले टाकल्यावर सुद्धा छान असं भाजून झालेलं आहे आणि आपल्या वाटणाला तुम्ही बघू शकता छान असं तेल जे आहे ते सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. तर पाणी जे आहे ते आपल्याला गरम ह्याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे छान रंग येतो रश्श्याला. तर हे बघा, इतपत पातळ असा हा रस्सा जो आहे तो ठेवलेला आहे आणि पातळच ठेवायचा, जास्त घट्ट नाही ठेवायचा, कारण आपण ह्याच्यामध्ये शेव घातलं ना की शेव छान असा रस्सा जो आहे ते शोषून घेतं. ह्याच्यात आपण घालूयात चवीप्रमाणे मीठ. आता हा रस्सा जो आहे तो आपल्याला छान असा 4 ते 5 मिनटं उकळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या मसाल्याचे फ्लेवर वगैरे त्या रश्श्यामध्ये उतरतील. तर आपण 4 ते 5 मिनटं हे उकळून घेऊयात. तर इथे साधारण एक 4 ते 5 मिनटं आपण हा जो रस्सा आहे तो उकळून घेतलेला आहे छान असा. आणि तुम्ही पाहू शकता याला तर्री खूप छान आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक नाही बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात थोडीशी, आणि हा मध्यम आचेवरच मी उकळून घेतलेला आहे. आता इथे आपला शेवभाजीचा रस्सा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता इथे मी शेव ह्याच्यामध्ये नाही घालत आहे, पण तुम्ही जर लगेच जेवणार असाल किंवा लगेच वाढणार असाल ना तर ह्यातच शेव घातली तरीही चालेल. पण जर तुम्हाला जेवायला थोडासा वेळ असेल तर नुसता रस्सा बनवून ठेवायचा आहे आणि वाढताना त्याच्यामध्ये शेव जी आहे ती घालायची आहे. तर आपण हे आता सर्व करूयात.
आता आपण ह्याच्यामध्ये शेव टाकून घेऊयात. तर तुम्हाला आजची ही झटपट होणारी शेवभाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.